नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कैलासवासी डॉक्टर दिलीप बोरसे यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्तानं गली नंबर पाच येथे घेण्यात आले नेत्ररोग तपासणी शिबिर. दहावा पुण्यस्मरण दिनानिमित्ताने आज धुळे शहरातील गली नंबर पाच येथील सुमित क्लिनिक व मनचक्षु I care centre यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य असे नेत्र रोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान शिबिराच्या सुरुवातीला कैलासवासी डॉक्टर दिलीप बोरसे यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तदनंतर अनेक रुग्णांचे नेत्र तपासणी करीत त्यांना सविस्तर या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. दरम्यान यावेळी doctor Vishal Bhat, doctor Ketaki Shah, doctor Atul Patil, Dheeraj Koke, doctor Bhaskar Mate, doctor Tejaswini Borse, Rajendra Chaudhari, Devabapu Borse, Sumit Borse, Jitendra Sonawane, Sanket Borse, advocate Manoj Deore, Anil Patil, doctor Rohit Borse, Balasaheb Mangilkar आदी मान्यवरांची आजच्या या शिबिरासाठी प्रमुख उपस्थिती होती.
चौदा फेब्रुवारी रोजी कैलासवासी डॉक्टर दिलीप बोरसे सर यांच्या दहाव्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या सुमित क्लिनिक या ठिकाणी मनचक्षु नेत्र चिकित्सालय याचे तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर केतकी भट शहा यांच्या मदतीने या ठिकाणी भव्य नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. सरांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून आम्ही हे शिबिर सुरू केलं आणि या शिबिरामध्ये शंभरहून अधिक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये आम्ही प्रामुख्याने नेत्ररोगासंदर्भात जी काही अडचणी असतील त्या सोडवण्याकरता सवलतीच्या दरात पेशंटला पुढील मोतीबिंदूचे ऑपरेशन्स, काही पुढील उपचार लागले तर मनचक्षु या केतकी भट शहा मॅडमांच्या क्लिनिकला सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिले. आणि या सर्व कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर केतकी भट शहा मॅडम, त्यांची संपूर्ण टीम, डॉक्टर अतुल पाटील सर आणि यातील सर्व तज्ज्ञ डॉक्टरांनी आम्हाला मदत केली, म्हणून त्यांचे आम्ही मनस्वी आभार मानतो.